स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 30. तीच रितिका जी अव्यांशच्या किसमध्ये हरवली होती, ती अचानक त्याने किस थांबवल्यावर डोळे उघडून त्याच्याकडे पाहू लागली. अव्यांश आपला श्वास स्थिर करत होता. रितिका त्याच्याकडे बघत हळूच म्हणाली, काय झालं? तुम्ही थांबलात का? अव्यांश स्वतःला शांत करत म्हणाला, आज नाही बेबी, तू नशेत आहेस. रितिका त्याच्याजवळ जात त्याच्या डोळ्यात बघत हळूच म्हणाली, मी नशेत नाहीये, तुम्ही असं मध्येच थांबू शकत नाही. अव्यांश तिला आपल्या मिठीत घेत तिच्या गळ्यात चेहरा लपवत म्हणाला, नाही बेबी, तू नशेत आहेस म्हणून असं बोलते आहेस. मला नकोय की आपल्या आयुष्यातला हा खास क्षण नशेमुळे बिघडावा. माझी इच्छा आहे की आपण दोघंही पूर्ण भानावर असताना एकत्र येऊ. प्लीज बेबी, फक्त आजची रात्र, मग उद्या रात्री आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर रात्र असेल, हे माझं वचन आहे. रितिका त्याच्या मिठीत कसमसत म्हणाली, नाही, मला आत्ताच हवं आहे, हवं आहे. अव्यांश तिला हट करताना पाहून हसला. त्याच्या मनात विचार आला, खरंच ती स्वतःहून माझ्याजवळ येण्यास इतकी आतुर आहे की हा नशेचा परिणाम आहे? मग तो तिला पुन्हा मिठीत घेत म्हणाला, ठीक आहे, आपण सगळं करू, पण आज नाही, उद्या. आत्ता तू झोप. नाही, मला आत्ताच हवं आहे, रितिका हट्टाने म्हणाली, जणू तिचं आवडतं खेळणं तिला मिळालं नाही. तिला समजावत तो म्हणाला, बेबी, तुला का समजत नाहीये? मला नकोय की तुला उद्या सकाळी पश्चात्ताप व्हावा की आपण नशेत असताना हा क्षण घालवला. रितिका रडवेल्या सुरात म्हणाली, तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही, हो ना? अव्यांश घाबरत तिला उचलत म्हणाला, हे काय बडबडते आहेस? तुला एवढं बोलण्याची हिंमत कशी झाली की मी तुझ्यावर प्रेम करत नाही? रितिका त्याचे हात झटकत ओरडली, हो, मी टीव्हीवर पाहिलं आहे, ऐकलं आहे की जे नवरे आपल्या बायकोवर प्रेम करत नाहीत ते त्यांना दूर ठेवतात आणि त्यांच्यासोबत तसं काही करत नाहीत. अव्यांशला डोकं ठणकायला लागलं. त्याने कपाळावर हात मारून विचार केला, काय वेडी बायको मिळाली आहे. मग तो चिडून म्हणाला, गप, एकदम गप. जर अजून रडलीस ना तर मी तोंड टेपने बंद करीन. मी असं नाही म्हटलं की आपण काही करणार नाही, मी फक्त म्हटलं की योग्य वेळी करूया. आता गुपचूप झोप, नाही तर. अव्यांशच्या धमकीवर रितिका त्याला रागाने बघत म्हणाली, आता तुम्ही माझ्याजवळ आलात तर तुमचं डोकं फोडलं नाही तर माझं नाव रितिका नाही. असं बोलून ती रागाने ब्लँकेट ओढून झोपली. अव्यांश तिच्याकडे बघून हसला, वेडी मुलगी. तो देखील झोपला. थोड्या वेळाने तोही ब्लँकेटमध्ये सरकला आणि तिला मिठीत घेत गळ्यात चेहरा लपवत म्हणाला, मी उद्या रात्री आपल्या सगळ्या अंतरांचा शेवट करेन. मग का रागावते आहेस? इतके दिवस थांबलीस तर एक रात्र अजून थांब ना. हम्म, मला तुमच्यावर संशय येतोय, कदाचित तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही माझ्याजवळ येत नाही. अव्यांश चकित झाला. तो तिच्या मिठीत होता, पण अचानक लांब होत म्हणाला, काय?
काय म्हणालीस? म्हणजे तुला वाटतंय की मला सेक्सुअल प्रॉब्लेम आहे? हो, तसंच वाटतंय, रितिका तोंडवाकडं करत म्हणाली. अव्यांश तसंच ऐकून चिडला, तुला तर मी उद्या दाखवीन की मला कोणता प्रॉब्लेम आहे आणि कोणता नाही. असं म्हणत तो थोडा लांब झोपला आणि रितिकानेही तोंड फिरवलं. नशेमुळे रितिकाला पटकन झोप लागली. अव्यांश मात्र तिच्याकडे वळून पाहत तिचा सुंदर चेहरा निरखू लागला. तो हळूच तिच्या गालावर हात फिरवत हसत म्हणाला, I love you. उद्या मी तुला तुझ्या शुद्धीत प्रपोज करेन. असं म्हणत त्याने तिला जवळ घेतलं आणि दोघंही ब्लँकेट लपले. पुढच्या सकाळी सकाळचे 8 वाजले. आज अव्यांश ऑफिसला गेला नाही, तो घरीच राहून आपलं काम करत होता. तो रूममध्ये लॅपटॉप घेत सोफ्यावर बसला होता, तर रितिका अजूनही बेडवर गाढ झोपली होती. थोड्या वेळाने ती हलू लागली, हळूच डोळे उघडले आणि तिला डोक्यात तीव्र वेदना जाणवली. तिने डोक्यावर हात ठेवत उठता म्हणाली, हे देवा, माझं डोकं एवढं का दुखतंय? असं वाटतंय जणू फुटणार आहे. रितिका डोळे घट बंद करून उठून बसली. मला वाटतं तुला याचीच जास्त गरज आहे. असं म्हणत अव्यांश तिच्या दिशेने जात तिला लिंबूपाण्याचा ग्लास पुढे केला. रितिका अव्यांशचा आवाज ऐकून डोळे उघडून त्याच्याकडे पाहते. तो कॅज्युअल कपड्यांत तिच्यासमोर उभा असतो. ग्लास घेत रितिका म्हणाली, तुम्ही आज ऑफिसला गेला नाही? आधी हे प्यायचं, मग तुला पिल्यावर हेडेकपासून आराम मिळेल. असं म्हणत अव्यांश तिला लिंबूपाणी प्यायला सांगतो. रितिका ग्लास ओठांवर ठेवून प्यायला लागते आणि परत बेडवर पडत म्हणते, माझं डोकं इतकं दुखतंय का? अव्यांश तिच्याजवळ बसत म्हणतो, तू हार्ड ड्रिंक प्यायलीस तर डोकं दुखणार नाही तर काय? काय? मी कधी प्यायलं? रितिका आश्चर्याने विचारते. काल रात्री पार्टीत. आता आधी उठ, फ्रेश हो, आंघोळ कर आणि ब्रेकफास्ट कर, तुला बरं वाटेल. असं म्हणत अव्यांश तिला उचलून बाथरूमकडे घेऊन जातो. तेवढ्यात रितिकाच्या नजरेस आपले कपडे पडतात. तिने अव्यांशची शर्ट घातली होती. हे पाहून ती अव्यांशकडे पाहत म्हणाली, माझे कपडे कुठे आहेत आणि मी तुमची शर्ट का घातलीये? अव्यांश तिला पाहतो आणि एक शरारती कल्पना सुचते. तो हलकसं हसत म्हणतो, तुला खरंच आठवत नाही का? काल रात्री आपल्या दोघांचे काही झालं. रितिका घाबरत म्हणाली, म्हणजे काय झालं होतं काल रात्री? तुला खरंच आठवत नाही? तू काल नशेत माझ्यावर तुटून पडली होतीस आणि मला सोडायचं नावच घेत नव्हतीस. रितिका घाबरत म्हणाली, नाही, मी असं काही करू शकत नाही. तुम्ही खोटं बोलताय ना? बेब्स, मला खोटं बोलून काय मिळेल? जर विश्वास बसत नसेल तर हे बघ, माझ्या गळ्यावर तुझे ओरखडे आणि दातांचे निशाण आहेत.
असं म्हणत अव्यांश गळा पुढे करतो. हे तर फक्त डेमो आहे, जर तुला माझ्या बॉडीवर बघायचं असेल तर तुला तुझ्या कालच्या वाईल्डनेसचा पुरावा मिळेल. मी तर चकितच झालो होतो तुझ्या त्या अंदाजावर. असं म्हणत अव्यांश मिश्किलपणे तिला पाहतो. बेचारी रितिका अव्यांशच्या बोलण्याने गप्पच होते. ती स्वतःशीच विचार करू लागते, मी खरंच काल रात्री, पण मी असं कसं करू शकते? अव्यांश तिला बाथरूममध्ये सोडतो आणि तिच्या गालांना दोन्ही हातांनी धरून हलकसं किस देत म्हणतो, आंघोळ करून बाहेर ये, मी बाहेरच आहे, ओके? पण रितिकाने जणू त्याचं ऐकलंच नव्हतं. तिने त्याचा हात धरला आणि हळूच म्हणाली, खरंच काल रात्री आपल्या दोघांत ते झालं? अव्यांश तिच्या हाताला एक झटका देत तिला जवळ ओढतो, तिला मिठीत घेत तिच्या गालावर सॉफ्ट किस करतो आणि म्हणतो, बेब्स, हे तर तुलाच जास्त चांगलं माहीत असायला हवं ना की काल काय झालं. अव्यांशच्या बोलण्याने रितिका त्याच्याकडे पाहते. तो हसत म्हणतो, तुला तुझ्या बॉडीत काही बदल जाणवतोय का? रितिका त्याचं बोलणं ऐकून फक्त मान हलवते. ते पाहून अव्यांश परत तिच्या ओठांवर हलकं किस घेतो आणि म्हणतो, तू आता तोंडावर हे बारा का वाजवते? लवकर बाहेर ये. असं म्हणून बाथरूमच्या बाहेर जाताना तो पुन्हा तिच्या ओठांवर एक किस करतो, तिच्याकडे हसतो आणि बाहेर निघून जातो. अव्यांशचं ते बोलणं ऐकून रितिकाच्या चेहऱ्यावर हसू येतं. ती आता मिररसमोर उभी राहते आणि हळूच अव्यांशचा शर्ट काढून बाजूला ठेवते. तिने नजर उचलून स्वतःच्या शरीराकडे पाहिलं तर तिच्या पूर्ण शरीरावर अव्यांशच्या किस आणि बाईट्सचे निशाण होते. ते पाहून रितिका हसत म्हणाली, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तुम्हाला वाटलं असतं तर काल रात्री तुम्ही माझ्याजवळ येऊ शकता होतात, पण तुम्ही तरीही माझी इच्छा महत्त्वाची समजली. असं म्हणत रितिका हसली आणि अव्यांशबद्दल विचार करू लागली. थोड्या वेळाने रितिका अंघोळ करून बाहेर आली. आज तिने एक छानसा प्लाझो सूट घातला होता, ज्यामध्ये ती फारच सुंदर दिसत होती. ती रूममध्ये आली तेव्हा अव्यांश रूममध्ये नव्हता. रितिका ड्रेसिंग टेबलसमोर उभी राहून तयार होऊ लागली. इतक्यात कुणीतरी तिच्या पाठीमागून येऊन तिला घट मिठीत घेतलं आणि तिच्या गळ्यात चेहरा लपवला. अव्यांशच्या असं करण्यावर रितिका हसली. ती तशीच उभी राहून म्हणाली, तुम्ही आज ऑफिसला का नाही गेला? कारण मी माझ्या बायकोला अशा अवस्थेत एकटं कसं सोडू शकतो? असं म्हणत अव्यांश तिच्या खांद्यावर डोकं ठेवून मिररमधून रितिकाकडे पाहून बोलतो. रितिका त्याचं बोलणं ऐकून हसली. रितिकाला हसताना पाहून अव्यांश शरारतीपणे म्हणाला, काल रात्री मला तुझं एक वेगळंच रूप बघायला मिळालं. जर तू थोडीशी शुद्धीत असतीस तर मी तुझा व्हिडिओज बनवला असता. तू ते सगळं करण्यासाठी कसं हट करत होतीस ते.
तुम्ही काहीही बोलू नका. मला माहीत आहे मी काही असं केलं नसेल. तुम्ही अजूनही मला मूर्ख बनवताय, रितिका म्हणाली. अव्यांश तिच्या गालावर एक किस देऊन म्हणाला, ठीक आहे, ते सगळं तुला नंतर सांगतो. आत्ता तू तयार हो आणि नाश्ता कर. मी थोड्या कामासाठी बाहेर चाललोय, ओके? रितिका त्याचं ऐकून ओके म्हणते. अव्यांश तिच्या गालावर हळूच किस करतो आणि रूममधून बाहेर निघून जातो. रितिका पण पटकन तयार होऊन रूमच्या बाहेर निघून जाते. क्रमशः.